निस्वार्थी भावना मनाशी बाळगून संतोष कुंभार यांनी बावीस वर्ष देशसेवा बजावली आहे. आज ते सेवानिवृत्त होत असले तरी त्यांच्या मनात असलेली देशभक्ती कायम आहे. पुढील काळातही ते समाजासाठी आणि देशासाठी तितक्याच निष्ठेनं काम करतील असा विश्वास पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं संतोष कुंभार यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथले जवान संतोष कुंभार यांनी बावीस वर्ष देशसेवा केली. वयाच्या अठराव्या वर्षी ते सैन्यदलात भरती झाले. उत्तर प्रदेश, काश्मीर, महाराष्ट्र, बिहार, हिमाचल प्रदेश, पंजाब अशा ठिकाणी त्यांनी कर्तव्य बजावलंय. बावीस वर्षाच्या सेवेनंतर ते निवृत्त झाले. त्यानंतर सरवडे ग्रामस्थांनी त्यांची मिरवणूक काढली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कुंभार यांचा विशेष गौरव केला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, देशाच्या रक्षणासाठी आपला जीव धोक्यात घालून सैनिक सीमेवर उभे असतात, म्हणूनच आपण आपल्या गावात सुखरूप असतो. देशसेवा बजावणाऱ्या सैनिकांप्रती संपूर्ण देश कृतज्ञ असून संतोष कुंभार यांनी बावीस वर्ष निष्ठेनं सेवा केली. त्यांचं समर्पण आणि देशप्रेम समाजासाठी प्रेरणादायी आहे असं नामदार आबिटकर म्हणाले. तर सेवानिवृत्त जवान संतोष कुंभार यांनी मनोगत व्यक्त करताना आजवरच्या आयुष्यात अनेक संकट आणि आव्हानं आली, पण प्रत्येक वेळी आपण देशासाठी काहीतरी करतोय ही भावना सर्वोच्च होती असं नमूद केलं. यावेळी बिद्रीचे संचालक आर के मोरे, राजेंद्र पाटील, सरपंच Randhir More, Tukaram Kumbhar, R S Sathe, Rajesh More, Sandeep Khorate, Atul Kumbhar यांच्यासह आजी माजी सैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.